सोळा आमदार बाद करण्याची, होण्याची किंवा एक आपले आमदार बाद होतात की काय ह्याची भीती मात्र माननीय सत्ताधाऱ्यांमध्ये प्रचंड आहे. म्हणजे धसका सुद्धा घेतलाय असं म्हणायला अजिबात हरकत नाही. बरं, धसका तरी किती घ्यावा, धसक्याला सुद्धा मर्यादा असतात, परंतु धसक्याला मर्यादा असताना तो धसका सत्ता बदल होईल की काय याचा सुद्धा भयानक आहे. आणि तुम्ही सुरुवातीला पाहिलंच, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असू द्या, उपमुख्यमंत्री महोदय असू द्या, विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष महोदय असू द्या, सगळे अभ्यास करतायत, चिंत चिंता करतायत किंवा चिंतित आहेत. भारतीय राज्यघटना काय म्हणते आणि सगळ्यांना माहिती आहे, कितीही गुन्हा मोठा घडला, कितीही गुन्हेगारांनी अभ्यासपूर्ण सगळा जरी अभ्यास केला तरी कायद्यात मात्र पळवाटा ह्या असतात, शोधल्या जातात किंवा ज्या पद्धतीची पळवाट असते त्याच पद्धतीनं त्याच्यातून मार्ग शोधून बरोबर क्लीन चिट कशी मिळवून घ्यायची याचा परफेक्ट कार्यक्रम असतो आणि ते वेगळं सांगायची गरज नाही. मला फक्त प्रश्न एवढाच पडतोय किंवा पडलेला आहे, ज्यावेळेस पक्ष फोडण्याची प्रक्रिया झाली, मग पहिला पक्ष असेल किंवा दुसरा पक्ष असेल, सत्ताधारी असतील त्यावेळेस विरोधी पक्षावर बाकावर होते, बरोबर सत्ताधारी पक्षातले सन्मान्य मंत्र्यांना फोडणं आणि नंतर स्वतंत्र त्याच राज्याचा पूर्ण धुरा हातात देणं, ताब्यात देणं, याचा अर्थ जे काही षडयंत्र ठरलेलं होतं, ठरलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सक्सेस मिळवलं. इथपर्यंत राजकारणाचा जो काही अभ्यास केला असेल तो खरंच वाखाणण्याजोगा आहे ना. म्हणजे आता माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत महाराष्ट्राच्या तरी सत्तांतराचं प्रकरण गेलं, महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे. गावगाड्यातला जो माणूस आहे, जे तुम्ही लोक आहात किंवा आपण सगळी मंडळी, आपल्या राज्यामध्ये पक्षाचं राजकारण सध्या राहिलंच नाही. आणि बघा, ज्या गावातलं तुम्हाला एखादं उदाहरण सांगतो, ज्या गावातलं एखादं कुटुंब फुटलं, भावाभावाचे वाद झाले किंवा भावकीचे वाद झाले, तो माणूस कितीही विद्वान असू द्या, कितीही मोठा असू द्या आणि कितीही विचाराने चांगला असू द्या, ज्या दिवशी साहेब घर फुटतं ना त्या दिवशी तो माणूस माणसातला उठलेला असतो. म्हणजे त्याची जी सामाजिक प्रतिष्ठा असते ती शून्य झालेली असते, खरं की नाही?
आपला गावातला पोलीस पाटील असू द्या, सरपंच असू द्या, आजी असू द्या किंवा माजी असू द्या, एकदा त्यांच्या मागं कुठला भुंगा लागला आणि खास करून कौटुंबिक, मला ठाम खात्री आहे की ही जी माणसं आहेत हे डिस्टर्ब होतात. साहेब, राजकारणाचं त्याच्यापेक्षा किती भयानक आहे. राजकारणामध्ये आज सध्याचे जे दोन पक्ष फोडले किंवा फुटले, खरं तर कुणाचंच कुटुंब फुटलं नाही पाहिजे आणि कुणाचे कार्यकर्ते लांब गेले नाही पाहिजे, पण शिवसेना फोडली गेली, शिवसेनेचे कार्यकर्ते विभागले गेले, राष्ट्रवादी फोडली गेली, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विभागले, म्हणजे वेगळे वेगळे झाले. तुम्ही जर ग्रुप सेपरेशन जर पाहिलं तर समाजामध्ये यांना काय प्रतिष्ठा आहे हो? यांच्या जे प्रामाणिक खालचे कार्यकर्ते असतात, इकडे जाऊ का इकडे जाऊ, ह्याला बरं वाटेल का त्याला बरं वाटेल, स्वार्थ तर सुरुवातीला असतो, स्वार्थ हा नंतरची गोष्ट नाही, स्वार्थ हा सुरुवातीला असतो. पण हे जे कायद्याच्या चौकटीत बसवलेलं असतं, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एकतीस डिसेंबर त्या सोळा आमदारांना दिली. देवेंद्र फडणवीस साहेब कायद्याचे तज्ज्ञ आहेत, अभ्यासक आहेत, वकील आहेत. शिंदे साहेबांकडे वकिलांची फार मोठी फौज असेल. नार्वेकर साहेब सुद्धा विधानसभेचे अध्यक्ष स्वतः ते सुद्धा वकील आहेत, कायद्याचा त्यांनाही अभ्यास आहे. आणि बाकी इतर सगळे पक्षामध्ये त्यांनी वेगळे वेगळे त्यांच्याकडे सुद्धा कायदे तज्ज्ञ असेल, कायदे तज्ज्ञ आहेत. आणि कायदे तज्ज्ञ कुणाकडे नाही, कायदेशीर सल्लागार कुणाला लागत नाही? भाजपला लागतो, शिवसेनेला लागतो, मनसेला लागतो, राष्ट्रवादीला लागतो, काँग्रेसला लागतो, आणि मग फुटलेल्या पक्षांना लागतो, तुम्हाला लागतो, आम्हाला लागतो, प्रत्येकाला लागतो. कायदेशीर अभ्यास तर लढाईची फार मोठी एक मजबूत जबाबदारीची टीम असते. राज्याचे अटॉर्नी जनरल पासून महाधिवक्तापासून सरकारच्या बाजूनं बरेच वकिलांची टीम सुद्धा काम करत असते. फक्त फक्त दुःख एवढंच असतं, सरकार म्हणून जेवढ्या केस चालवल्या जातात, माननीय सर्वोच्च न्यायालयात असू द्या, मान्य उच्च न्यायालयात असू द्या, साधी जिल्हा न्यायालयातली सुद्धा असू द्या, सरकार कधी जिंकत नाही बरं का, हे पण लक्षात ठेवा. कारण ह्यांचे पैसेच पेड झालेले नसतात तिकडं, हा त्यांचा एक बोंब असते आणि वकील सुद्धा त्या ताकदीनं सरकारची बाजू मांडत नसतात. असा एक भोळा बाबडा माझा समज आहे किंवा अभ्यास आहे. आता ह्या सोळा आमदारांच्या बाबतीमध्ये जी काही निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, जी काही प्रक्रिया त्या ठिकाणी दिसते, प्रामाणिकपणे सांगा बरं की ज्या सोळा आमदारांना माननीय विधानसभेच्या अध्यक्षांकडे हेअरिंग सुरू आहे, उलट तपासणी सुरू आहे, क्रॉस सुरू आहे, त्याच्यामुळं दोन्ही बाजूच्या आमदारांना झाडाझडती होईल. मग शिवसेनेचं झालं की मग राष्ट्रवादीचे ए आणि बी टीम दोघांचंही सुरू होईल. विधा म्हणजे पाच वर्षाच्या ह्या विधिमंडळाचं, ह्या विधानसभेचं हे शेवटचं हिवाळी अधिवेशन आहे. त्याच्यानंतर अधिवेशन होणार नाही, डायरेक्ट आचारसंहिता लागेल लोकसभेची, त्याच्यानंतर ती प्रक्रिया पूर्ण होईल, मग विधानसभेचा कार्यकाळ पूर्ण होईल आणि मग त्याची आचारसंहिता. कदाचित जर ओबीसी आरक्षणाचा जो राजकीय प्रश्न प्रलंबित आहे तो जर कदाचित मध्येच जर लागला तर मग मला असं वाटतं की मग विधानसभा आणि लोकसभा एकत्र घेतली तर वेगळाच प्रश्न. का हो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकच चर्चा आहे सध्या, म्हणजे विधानसभेत किंवा आरक्षण हे सगळे मुद्दे आहेतच महाराष्ट्राचे, पण महा गावगाड्यातल्या त्या विशीच्या कट्ट्यावर किंवा गावगाड्यातल्या वाचनालयापासून सगळीकडं सोळा आमदारांचं काय होणार? आणि समजा आमदार सोळा शिवसेनेचे बाद झाले तर मग इकडं राष्ट्रवादीची टीम भाजप सोबत आहेच, पण हे पण बाद झाले कारण शेवटी कॉपी पेस्ट निकाल होणार आहे. असं वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब किंवा वरचे केंद्रातले नेते एवढं सगळं सरकारच्या विरोधात निर्णय लाग लागेल किंवा असं काही का कायद्याच्या त्या सगळ्या रक्षणकर्त्यावर प्रेशरच आणणार म्हणजे आणणार नाही? आणि जर आपला राज्य किंवा आपला देश हा कायद्याने दाखवायचा असेल तर कायद्याने मात्र ह्यांना कठोर निर्णय घ्यावाच लागेल असं तुम्हाला वाटत नाही का? कारण मला तर असं वाटतं की देशाची, भारताची राज्यघटना ही जशी लोकशाहीसाठी महत्वाची आहे, राज्य चालवायचं असेल, देश चालवायचा असेल तर राज्यघटनेशिवाय पर्याय नाही. तरी सुद्धा जेवढी राज्यघटना महत्वाची तेवढी देशाची लोकशाही सुद्धा महत्वाची आहे. आणि प्रत्येक नागरिकास सार्वभौम जे काही मूलभूत हक्क अधिकार दिलेत घटनेने प्रत्येकाला इक्विलिटीमध्ये ठेवण्याचं काम केलेलं आहे. राईट टू इक्विलिटी इक्विलिटी हा जर प्रत्येकाचा जरी हक्क अधिकार असला तरी कायद्याने आणि कायद्याच्या चौकटीत मात्र ह्या सगळ्या गोष्टी इतक्या महत्वाच्या आहेत, इतक्या गौण आहेत की याच्यामध्ये कुणालाही वेगळ्या पद्धतीनं कुठली भूमिका घ्यावी किंवा घेतली पाहिजे असं अजिबात होणार नाही.
कायद्याने ठरवता येईल की काय कुठल्या गोष्टीवर निर्णय घ्यायचा आहे. पण जसा जसा वेळ काढूपणा करेल, मी आज का चर्चा करतोय, मी तुम्हाला सुरुवातीलाच तुम्ही एक चित्र पाहिलं, देवेंद्र फडणवीस साहेब राज्यघटना एखादं कायद्याचं पुस्तक घेऊन बसले, शिंदे साहेब त्याच्यावर विचार करतायत, नार्वेकर साहेबांच्या चेंबरमध्ये हे दोघ आहेत असं वाटतं. पळवाट तुम्हाला सांगतो काय असेल, माझ्यासारखे एक सामान्य कार्यकर्त्याला वाटती म्हणून सांगतो. जर समजा उद्या विधानसभेच्या अध्यक्षांनीच राजीनामा दिला, बघा कितपत खरं असेल हे तुम्ही ठरवा, मग हंगामी अध्यक्ष निवडायला किती दिवस लागतील, मग तो कारभार परत उपाध्यक्षांनी चालवायचा का, मग त्यांची मनस्थिती, ते सुद्धा राष्ट्रवादीच्या दुसऱ्या गटामध्ये गेलेत, अजितदादांच्या गटामध्ये, मग ते तेच तिकडे गेले असल्यामुळं ते सुद्धा त्या आमदारामध्ये असल्यामुळं निपक्षपातीपणे ती प्रक्रिया होईल का? असं काही होऊ शकतं का महाराष्ट्रामध्ये? तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुमच्या कमेंट पण अपेक्षित आहेत म्हणून मी ही चर्चा करतोय. म्हणजे मला असं वाटतं, जी हिंदी में भी करूंगा इसके बाद, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या अध्यक्षांनी जर ठरवलं की एकतीस डिसेंबरच्या पण पुढे जायचं आणि आमदारांचा निकालच लावायचा नाही आणि अध्यक्षांनी राजीनामा दिला तर साहेब परत गोंगडं भिजतच ना. ही सुद्धा कायद्याची पळवाट असू शकते ना, याच्यातून सुद्धा वेगळंच काहीतरी साध्य केलं जाऊ शकतं ना. मग परत लोकसभेची त्या ठिकाणी आचारसंहिता लागेल, काहीच होणार नाही, बरोबर आहे, आमदारांना काहीच करणार नाही. आणि मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ह्या सगळ्या लोकांमध्ये आमदारांचं अपात्रतेचं प्रकरण होणार नाही. आणि जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय, जे हे सन्मान्य नेते आपल्या महाराष्ट्राचे वंदनीय नेते आहेत, जे राज्याचे कारभारी आहेत, मायबाप सरकार म्हणून त्यांच्याकडं आशेनी महाराष्ट्र पाहतोय, ह्या सगळ्या लोकांनी जर असं विधानसभेच्या अध्यक्षालाच राजीनामा द्यायचं ठरवलं तर साहेब हे पाच वर्ष ह्यांचे असेच निघून जातील. आणि मग सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं तर, कारण शेवटी सर्वोच्च न्यायालय सुद्धा यांच्याच बाजूने निर्णय घेईल ना, शेवटी कुठं जाणार? ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार करायचा म्हटलं तर जर असं झालं समजा कदाचित, तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे आपल्या समोर मांडायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. साहेब बोला.